नमस्कार मंडळी, रोहा तालुक्यात बघू शकताय अतिमुसळधार पाऊस आहे आणि खूप जास्ती पाऊस पडत आहे. त्याच्यामुळे वाहतूक कोंडी झाली आहे, गाड्या चालत नाही आहेत आणि इतकं पाणी आलं आहे. अ- अगदी रोहामध्ये छोटी मोठी गावं आहेत, नदी नाले नद्या ज्या काही आहेत त्या तुडुंब भरून वाहत आहेत आणि स्कूल कॉलेजेस देखील आहेत, त्यांना देखील मोठा फटका बट बसलेला आहे असं वाटतंय की खूप जास्ती पाणी वगैरे शाळांना सुट्ट्या वगैरे द्याव्या लागल्यात आणि अगदी ग्राउंडवरती मुलांच्या खेळण्याच्या जागेवर ग्राउंडवरती पाणी आलेलं आहे. नद्यांना पूर आले आहेत, पुलं पाण्याखाली वाहून गेली आहेत आणि वाहतूक ठप्प आहे. तर अशा प्रकारे बघू शकताय रोहा taluka, रोहा रायगड म्हणजे माझ्या गावी कोकणामध्ये खूप जास्ती पाऊस पडत आहे आणि रस्त्यावर देखील पाणी आलं आहे. बघू शकताय हा रस्ता बघा, येण्या जाण्याच्या रस्त्यावर देखील पाणी आहे. पूल बुडाले आहेत छोटे मोठे जे काही गावांना जोडतात. आणि ही आपली गावची म्हणजे माझ्या गावची कुंडलिका नदी आहे, रोहाची कुंडलिका नदी बघू शकताय पूर्ण फुल पाण्याने भरली आहे आणि तिला जी काही आजूबाजूला जी काही शेजारी गावं लागतात त्या गावांमध्ये पाणी शिरलं आहे ते या नदीमुळे. तर अशीच बरीचशी गावं आहेत, कोलाड म्हणा, धाटाव म्हणा, रोट आहे, महादेवाडी, तळाघर, हे उडगवणे आहे, सांगडे आहे, अशा म्हणजे बऱ्याचशा गावांना पाणी लागतो, म्हणजे या नदीचा पाणी आहे. तर बाजारपेठा असतील रोहामधल्या सगळ्या दुकानं वगैरे असतील सगळी बंद आहेत. आणि हे बघा गावागावांमध्ये आणि गल्ल्या गल्ल्यांमध्ये अगदी इमारतीचा पहिला मजला असतो तिथपर्यंत पाणी आहे. तर इतकं पाणी आहे, तर घरात राहा, सेफ राहा तुम्ही देखील. आणि तुमच्या इथे देखील असा एवढा पाऊस पडतोय काय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आमच्या गावी तरी म्हणजे रोहाला ही अशी पूर परिस्थिती आहे सध्या तरी. मुंबईमध्ये तर पाऊसच नाही आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you so much. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट करायला अजिबात विसरू नका. Stay tune, bye bye.